शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? शिवरायांच्या बालपणी त्यांची आई त्यांना कोणाच्या गोष्टी सांगत? Very good. Shivaji महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? राजगड. शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? शिवरायांना मारण्याचा विडा कोणी उचलला? आणि अफजल खानाचा वध कोणी केला? तोरणा किल्ल्याला शिवरायांनी कोणते नवीन नाव दिले? Very good. Shivaji महाराजांचे निधन कधी झाले आणि कोणत्या गडावर झाले? रायगड. कोणत्या गडावर? व्हेरी गुड, शाबास.
श्री शंभो शिवजातस्य.